स्वर्गवासी राम सरस्वती देवीदास ठाकरे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आपण सगळे इथं आलात. आपल्या सर्वांचे खूप खूप आभार. वाघासारखी धाडणारी संगिता वानखेडे हा शब्द फुटत नाही तिची, कारण वेळच तशी. कधी वाटलं नव्हतं की त्याचंच पुण्यस्मरण करण्याची मला वेळ येईल आणि त्याच्यातमध्ये मला बोलावं लागेल. कधी विचारच केला नव्हता. भयंकर वेदना त्याला होत्या, पण मला मरायचं किंवा मला त्रास सहन होत नाही म्हणून देवा मला ने, हे कधीच त्याच्या तोंडून आम्ही ऐकलं नाही. त्या वेदनांना सुद्धा तो झगडत होता. 6 वर्ष झगडला, हार मानत नव्हता, कधीच हार मानत नव्हता. हॉस्पिटलमध्ये सोबत मीच असायची. केबिनमधनं मी आले की फक्त तोंडाकडं बघायचं माझ्या. मी अश्रू लपवत इकडं तिकडं बघायची. थोडा वेळ बाहेर आले की ताई काय म्हटले डॉक्टर, काय नाही रे, कळून जायचं त्याला माझ्या आवाजामध्ये. महाराज त्याचा जन्म झाला ना, म्हणजे आम्ही 5 बहिणी, फार नवसाचा तो, फार नवसाचा. त्याचा जन्म झाला, एक महिनाभर गावामध्ये साखरपान वाटत होते प्रत्येक घरातनं. माळी असन, तेली असन, लभाणी असेल, कोळी असेल, मुसलमान असेल जातचा, या सगळ्या लोकांनी जसा आनंद त्यांना सगळ्यांनाच झाला होता आणि सगळ्यांनी साखरपान वाटलं गावामध्ये. एक महिनाभर चालू होतं. त्यावेळेला पेढे वगैरे नसायचे, साखरपान असायचं ग्रामीण भागामध्ये. तो जन्माला आला त्यावेळेला काहीतरी नवस केलेला होता की काहीतरी होतं आमच्यामध्ये असं की नवीन कपडा घालायला चालत नाही. माझी आत्या आलेली आहे इथं, 5 वर्ष आत्याने त्याला कपडे घेतले, आमच्या घरचे कपडे चालत नव्हते, असा काही नवस होता तो केलेला. सर्वांचा लाडका, असं कुणीच नाही की 5 वर्षाचा झाला आणि त्याला शाळेत टाकलं. शाळेतच बसत नव्हता, पळून यायचं घरी, कारण त्या आईची ओढ तिला सोडून कधी राहिलाच नाही, तो राहिलाच नाही तिला सोडून एक सेकंद सुद्धा नाही. शेतात पण तिच्यासोबत असायचा.
शाळेत टाकला, बसायचंच नाही. जनगण झालं, प्रार्थना झाली की घरी पळून जायचं. खूप मारला एक दिवस मी काहीतरी 5वी 6वीला असेल आणि त्याला पहिलीला टाकलं होतं. खूप मारला, बसायला लागला तेव्हापासून शाळेत. पण घरी आल्यावर आई इतकी ओरडली ना, का मारलं तू माझ्या पोराला? आहे 5 एकर आमच्याकडं त्याच्या पोटापुरतं, काय गरज तुला माझ्या पोराला मारायची? 10वीपर्यंत शिक्षण केलं. खूप हालाकीमध्ये, खूप भयंकर. त्याला बावरायचे, आई म्हणायची हो त्याला जे हवं ना ते येते, पोहणं शिकलंच म्हणजे सगळं काही नाही. कुठलीच गोष्ट अशी नाही की तो आईच्या विरोधात तो करणार. मी रागवेल म्हणून माझ्या पुरता म्हणायचा का हा तसंच करू, नंतर मला समजावून सांगणार, अगं जाऊ दे ना, कशाला दुखवायचं तिला, ती म्हणती ना असं करू, नंतर तू म्हणती तसं करू, पण तिच्यासाठी तसं तिला दुखवायचं नाही, त्या आईला दुखवणेच नाही. बापाची इतकी सेवा केली त्या मुलाने, 6 महिने बाबा आजारी होते, बेडवर होते, इतकी सेवा केली बापाची की बाबा 6 महिने नारळ पाण्यावर होते. खूप सेवा करून घेतली बाबाने. अडवतीये किंवा, पण ते आत्ता कळते की ती जे करत होती ते योग्य होतं. आमच्या गावात नाही, तालुक्यात नाही, तर जिल्ह्यामध्ये पहिला मुलगा असेल तो की ज्याला कुठलंही व्यसन नव्हतं, कुठलंच व्यसन नव्हतं त्याला. खूप खूप आभार. आणि एवढं छान शब्दामध्ये तुम्ही आज सांगितलंय की मला वाटतं तुमचे शब्द संपूच नाही असं वाटत होतं की अजून ऐकावं, अजून ऐकावं. आणि सगळ्यांनी त्यांना साथ दिली, सर्वच गायनकार, वादक मंडळी, टाळकरी मंडळी, सगळ्यांचे फार फार आभार. पुढच्या वर्षीही, पुढच्या वर्षीच नाही तर मी आहे तोपर्यंत मी पांडुरंगाचरणी प्रार्थना करेन, संत गजानन महाराजांचरणी प्रार्थना करेल की त्याचं हे पुण्यस्मरण मी आहे तोपर्यंत मला माझ्या हातून घडू दे ही सेवा. आणि अगदी तुम्ही प्रत्येक पुण्यस्मराला असावे अशी ही पांडुरंगाला मी प्रार्थना करते. सर्वांचे खूप खूप आभार.